सर, सव्वीस अकराचा मास्टर माइंड राणा याला भारतात आणण्याची प्रक्रिया सुरू आहे, कसं पाहता या?
सव्वीस अकराच्या पुढे वर्ष कोणतं आहे? आहे का लक्षात?
बारा, नऊ, नऊ, पंचवीस, पंचवीस.
आता दोन हजार पंचवीस आहे, किती वर्ष झाले याला? आपण सव्वीस अकरा तर लक्षात घेतो, पण सव्वीस अकरा नऊ झालं, दहा का अकरा आहे का बारा आहे हे आपल्या लक्षात नाही. आज एवढे वर्ष होऊनही हा आरोपी आज आता आणण्याचा प्रोसेस आहे, कंप्लीट होते. मला तर खूप उशीर झालेला आहे. यातला कसाब बिसाब यांना आता फाशीवर लटकावलेला आहे, परंतु आपले जे अधिकारी याच्यात गेले, कॉन्स्टेबल ओंबळे सारखे वेगवेगळे लोक जे याच्यात शहीद झालेले, मला वाटतं हे वापस येणार नाही आहे, हे वापस येणार नाही आहे. सरकारने या कारवाईला फार उशीर केला असं आमचं मत आहे.
व्याजदरामध्ये आता कुठेतरी कमतरता होणार, रेपो रेपो रेट जे आहे ते कमी होताना आपल्याला पाहायला, रेपो रेटच्या दरामध्ये आता कुठेतरी कमी होताना पाहायला, रेपो रेट नाही, कर्जाचे हप्ते कमी होतील आता.
कशा कशाच्या हा कशाच्या हां,
कर्जाचा व्याजदर जो आहे तो कमी होईल होम लोनचा.
मला त्याच्यात आर्थिक अभ्यास नाही, म्हणजे तुम्हाला क्लिअर सांगतो, रेपो रेटविषयी मला स्टडी नाही, मला त्याच्यावर जास्त नाही बोलता येणार.
सर, महा मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी त्यांच्या सभेमध्ये पण नद्यांसंदर्भात बरीच गोष्टी बोलल्या होत्या. त्यानंतर आज नाशिकच्या गोदावरीमध्ये मनसेने आंदोलन केलं नदीपात्रात. दुसरीकडे मराठीच्या मुद्द्यावरून मनसे नेहमी भाष्य करताना दिसते. आता त्यांच्याच नेत्यांना धमकीचे कॉल येतात, शिवेगाळी केली जाते उत्तर भारतीय व्यक्तींकडून. कसं पाहतात या सगळ्या गोष्टींकडे?
हे मनसे म्हणजे जितनी चाबी भरी रामने उतना चले खिलौना, असे गाणं आहे आपल्याकडे जुनं, तेवढी चालणारी संघटना आहे. चाबी जेवढी भरलेली तेवढीच चालेल, कोणाच्या तरी इशाऱ्यावर चालणारं हे संघटन आहे. आणि म्हणून हे फार मनाने या सगळ्या गोष्टी होतात. शिवबाजीने एखाद्या बँकेत जाऊन एखाद्याच्या कानाखाली मारले तर लगेच मराठीचा प्रसार होईल अशातला काही भाग नाही. गंगेत जाऊन तुम्ही राहिले म्हणजे गंगा स्वच्छ होईल अशातला काही भाग नाही. हा, हे सगळे विषय आहे, अतिशय प्रॅक्टिकली याची सुरुवात आवश्यक असते. त्याला मला असं वाटतं एखादा बँक कर्मचारी किंवा गंगेत जाऊन उभं राहणं, समजा गोदावरीत जाऊन उभं राहणं, यांनी हे सुधार होणार नाही. याच्यासाठी बेसिक सुरुवात सगळ्यांना करावं लागेल. पण कर करणारं कोण असतं? त्याच्यात सरकार महत्त्वाचं असतं. आता हे सरकार कोणाचं आहे हे आपल्याला माहिती आहे. या सरकारविषयी मनसेची भूमिका काय हे आपल्याला माहिती आहे. हे सरकार यावं अशी भूमिका सातत्यानं मांडलेली आहे. सभेमध्ये सुद्धा या सरकारविषयीच बोलले. शेवटी राजकीय पक्ष यांना राजकीय भूमिका सुद्धा घ्यावी लागते, परंतु ही राजकीय भूमिका घेत असताना आज वेगळी, उद्या वेगळी, परवा वेगळी, तेरवा वेगळी अशी मनसेची सातत्यानं भूमिका आहे. त्यामुळे हे आंदोलन शोबाजीचे आंदोलन मनसे करत असते. दोन चार दिवस त्याचं मीडियामध्ये येतं, पेपरला येतं, टी व्हीवर येतं, त्याच्यावरती या आंदोलनाचं कोणतंही महत्त्व नाही असं मला तरी वाटतं.